आज आपण टम्म फुलणारी आंब्याची पूरणपोळी करणार आहोत. आता आंब्याचा सीझन आहे तर आंब्याची पूरणपोळी ही झालीच पाहिजे. तुम्ही अशी एकदा पूरणपोळी केलीत ना तर नेहमी नेहमी अशाच पद्धतीने पूरणपोळी कराल. एकदा केलीत तर घरातली सर्वजण आहेत ना ते तुम्हाला नेहमीच पुरणपोळ्या बनवायला सांगतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आंब्याची पोळी बनवण्यासाठी इथे मी 2 हापूस आंबे घेतले, त्यांना स्वच्छ धुवून घेतले, त्यांचा रस काढून घ्यायचा. आंब्याची पोळी करण्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, थोडासा कमीच आहे 1 कपाला. तुम्ही याच्याऐवजी ना गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल किंवा गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्ही अर्धे अर्धे घेतलेत ना तरी पण चालेल. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. मी पाव कप आंब्याचा रस घेतलेला आहे, त्यातला मी आधी थोडा अर्धा घालणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्त आंब्याचा रस घालायचा नाही आहे, थोडं पाणी घालूनच आपण पीठ भिजवणार आहोत. कारण जास्त जर तुम्ही आंब्याचा रस घातला किंवा पूर्ण आंब्याच्या रसामध्ये जर तुम्ही पीठ भिजवलेत ना तर पोळ्यांना चिकटतात अशा लटताना. इथे मी पूर्ण पाव कप रस घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं एक एक चमचा पाणी घालून भिजवून घ्यायचं. 1 कप पीठ भिजवण्यासाठी मला इथे पाव कप आंब्याचा रस आणि पाव कप थोडं कमी असं पाणी लागलेलं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. असं मी घट्टसरच असं भिजवलेलं आहे, त्याला मळून मळून आपल्याला पातळ करायचं आहे. पीठ आहे ते एक 5 मिनटं मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं मऊसूत असं पीठ झालेलं आहे ते. त्याच्यामध्ये आपल्याला मोठा 1 चमचा तेल घालायचं आहे, 1 चमचा पाणी पण घ्यायचं त्याच्याबरोबर आणि पीठ चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं. म्हणजे पोळी आहे ना आपली चांगली मऊ लुसलुशीत पण होते आणि टम्म अशी फुलते पण. आपलं पीठ चांगलं मऊसूत असं मळून झालेलं आहे. ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त मऊ, पण पीठ मात्र मऊ मळायला पाहिजे. एक मी 8 ते 9 मिनटं तरी हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्याला आता साईडला झाकून ठेवायचं आणि त्याच्यासाठी लागणारं सारण तयार करायचं. पुरणपोळीचं सारण बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला छोटा 1 चमचा तूप घालायचा आहे. 1 कपाला थोडंसं कमी असं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे नारळाचा बुरा घेतलेला आहे. वजनी प्रमाण बोललात तर ते 50 ग्रॅम आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि एखादा मिनिटभर असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्या खोबऱ्याचा कलर आहे ना तो चेंज झाला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला सतत मिक्स करायचा आहे. ह्याच्या आधी पण मी ओल्या खोबऱ्याची पण पूरणपोळी शेअर केलेली आहे, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. ही पूरणपोळी आहे ना ती खूपच वेगळ्या पद्धतीची आहे, ते नक्की तुम्ही करून बघा. आणि पहिल्या पण पुरणपोळीचे तुम्हाला मी लिंक देणार आहे, तो पण व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. एखादा मिनिटभर असं आपलं खोबरं परतून झालेलं आहे. इथे मी पाव कप गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. पण गूळ आहे ना तर तुमचा आंबा जसा गोड असेल ना त्याप्रमाणे गूळ घालायचा आहे. इथे मी पूर्ण पाव कप असा गूळ घातलेला आहे, पण गूळ बघा किती बारीक असा चिरलेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा. आणि याला पण आपल्याला मिक्स करायचं आहे.
अर्धा कप मी आंब्याचा रस घेतलेला आहे. त्यातला ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण अर्धा कप घालायचं नाही आहे, एक 3 चमचे आपण रस घालणार आहोत. एकदम जास्त एकसाथ जर तुम्ही रस घातलात ना तर तुमचं हे सारण आहे ना ते पातळ होणार, म्हणून थोडा थोडा करून घालायचा. आणि याच्यामध्ये आंब्याचा रस या सारणामध्ये जास्त घालायचा नाही, नाहीतर सारण आहे ना ते तुमचं पातळ होईल. आपल्याला लागला तर आपण अजून 1-2 चमचे रसाचा वापर करणार आहोत, पण आधी गूळ वितळल्याच्या नंतर. आंबा तुमचा कितपत गोड असेल ना त्याप्रमाणे इथे तुम्ही गुळाचा वापर करायचा आहे. थोडा थोडा करून मी इथे पूर्ण अर्धा कप रस आहे तो एकसाथ घातलेला आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर. हे सारण बनवायला वेळ लागत नाही, झटपट असं सारण तयार होतं. तुम्ही याच्याऐवजी ना ओलं खोबरं पण वापरू शकता. सर्व सारण तयार झालं ना की मग वेलची घालायची, म्हणजे सारणाला चांगला असा वेलचीचा सुवास येतो. तर सारण बनवून तुम्ही आदल्या दिवशी ठेवलं नाही, दुसऱ्या दिवशी जरी पोळ्या केल्यात ना तरी पण ते राहतं. मिक्स करताना तळापासून मिक्स करायचं, म्हणजे चिटकत नाही. मस्त असा सारणाला सुवास सुटलेला आहे. नक्की तुम्ही ह्या आंब्याच्या सीझनला आंब्याची पूरणपोळी करून बघा. जर तुम्ही एकदा केलीत ना तर नेहमी नेहमी आंब्याच्याच पुरणपोळ्या कराल. आंब्याचा सीझन संपेपर्यंत आम्ही 2-3 वेळा तरी नक्कीच पूरणपोळी करतो. आमच्या घरी सगळ्यांना फार आवडते. हे सुकं खोबरं आहे ना म्हणून पटकन सुकलं ते. ओलं खोबरं असेल तर थोडासा जरासा वेळ लागतो. ओल्या खोबऱ्यासाठी आंब्याचा रस आहे ना तो कमी पण लागतो. आपलं चांगलं सारण तयार झालेलं आहे. गॅस आहे तो बंद करायचा आणि थंड करायला ठेवून द्यायचा. बघू शकता असं सुकच झालं पाहिजे. आपलं पीठ पण तयार आहे आणि आपलं सारण पण तयार आहे. आणि त्याला पोळीला लावण्यासाठी इथे मी मैदाच घेतलेला आहे आणि वरून लावण्यासाठी इथे तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल घेतलं ना तरी पण चालेल. सारण आहे ना ते पण बघू शकता तुम्ही कसं मऊसूद झालं आहे ते. त्याचे पण आपल्याला गोळे करून घ्यायचे. चणा डाळीची आपण पुरणपोळी करतो ना त्याच्यामध्ये पुरण आपण जास्त भरतो तर ती चांगली टेस्टी लागते. पण ह्याच्यामध्ये आपल्याला पुरण जास्त नाही भरायचे, थोडंच भरायचे. नाही तर जर तुम्ही जास्त पुरण भरलं ना तर सर्व आंब्या आंब्यासारखं लागतं. म्हणून पुरण आहे ना ते आपल्याला थोडंच भरायचं आहे. आणि पोळ्या पण आपल्याला छोट्या छोट्या करायच्या आहेत. काय होतं कोण आलं आणि आपण लगेच पोळी दिली तर त्याला आवडली नाही, त्याने अख्खी खाल्ली नाही तर, म्हणून आपल्याला पोळ्या आहेत ना त्या छोट्या छोट्या करायच्या आहेत. किंवा आपण मुलांना दिल्या तरी पण मुलांनी जर अख्खी खाल्ली नाही तर, म्हणून पोळ्या आपल्याला छोट्या छोट्या करायच्या आहेत. पिठाची आपण एक गोळी घ्यायची. डाळीची पोळी भरतो की नाही तसंच आपल्याला ह्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोडासा तुपाचा नाही तर तेलाचा हात घ्यायचा, त्याच्यामध्ये हे सारण भरायचं. एका हाताने सारण आत करायचं, एका हाताने अंगठ्याने असं पीठ भरायचं आणि हे असं वरती घ्यायचं आणि तोंड बंद करायचं, त्याला पीठ लावायचं. इथे मी ना लादीलाच पीठ लावून घेतलेलं आहे आणि तवा पण मी गरम करायला ठेवलेला आहे. आणि हलक्या हाताने हिला आपल्याला लाटून घ्यायची.
ही पोळी आहे ती तुम्ही दोन्ही साईडने लाटलीत ना तरी पण चालते. जास्त पातळी नाही लाटायची आणि जास्त जाडी नाही लाटायची. बघू शकता तुम्ही. मी इथे भाकरीच्याच तव्यावरती करणार आहे. तवा आपला चांगला गरम झाला आहे, त्याला थोडंसं तेल आणि पाणी टाकून मी पुसून घेतले. थोडं परत तूप लावायचं आणि आपली पोळी घालायची. तवा जरा जास्तच तापलेला आहे, गॅस बारीक केला आहे. आपली ती पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी आहे ना ती भरून घ्यायची आहे. अशीच एक गोळी घ्यायची. सारण कमी घालायचं म्हणजे एकदम पण कमी घालायचं नाही आहे, जेवढी आपली पिठाची गोळी आहे ना तेवढं सारण घालायचं. साईडने आपल्याला तूप सोडायचं आहे आणि थोडंसं वरून पण सोडायचं. खालच्या साईडने चांगली शेकली ना की नंतरच आपल्याला पलटी करायची आहे. आपल्याला वाटलं की जास्त तवा तापलेला आहे तर गॅस थोडासा बारीक करायचा. आपली मस्त अशी फुलली आहे पोळी काढून घ्यायची. अजून तुम्हाला एक करून दाखवते. त्याच पद्धतीने सारण भरून घेतलेलं आहे, तिला पीठ लावून घ्यायचं आणि पोळी लाटून घ्यायची. जोर देऊन किंवा ताकद लावून पोळी लाटायची नाही, ते एकदम हलक्या हाताने लाटायची पोळी. बघा, तुम्हाला वाटलं थोडी चिकटते म्हणून तर थोडंसं पिठाचा हात घ्यायचा. तुम्ही कुठे फिरायला जाणार असलात ना तरी पण ह्या पोळ्या नेल्यात ना तरी पण खूप छान लागतात. सारण आहे ना ते फ्रीजमध्ये 8 दिवससुद्धा चांगलं राहतं. सारण बनवून ठेवायचं आणि आपल्याला जेव्हा पाहिजेत ना तेव्हा आपण पोळ्या करायच्या. कसं सारण आपल्या सर्व साईडला लागलं आहे ते. जास्त पातळ लाटायची नाही, जास्त जाडी नाही. तव्याला जरासं तूप लावून घ्यायचं आणि आपली पोळी घालायची. गॅस आपला बारीकच ठेवायचा आहे. साईडने तूप सोडायचं आहे, थोडंसं वरून पण घालायचं. तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण आंब्याच्या पोळीला सुद्धा तूप लावलं ना खूप छान लागते पोळी. पलटी मारायची आणि गॅस मोठा करायचा. बघू शकता तुम्ही कशी आपली हळूहळू हळूहळू अशी पोळी आपली टम्म अशी फुलत आहे. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घ्यायच्या आहेत. आजच्या जर तुम्हाला आंब्याच्या पोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही लाईक केल्याशिवाय माझे व्हिडिओ आहेत ते पुढे जात नाही आणि मला सपोर्ट पण होत नाही, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. आपल्या 1 कप मैद्याच्या आपल्या 9 पोळ्या झालेल्या आहेत, 8 मोठ्या झालेल्या आहेत आणि एक आहे ती ही छोटी पोळी झालेली आहे. आपण 1 कप मैदा घेतला होता आणि 1 कपच आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं, म्हणजे खोबऱ्याचा बुरा घेतला होता. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.